कुणबी प्रमाणपत्रासाठी सरकारला दसऱ्याचा अल्टिमेटम ही मनोज जरांगेंची दडपशाही असल्याची टीका छगन भुजबळांनी केलेली आहे. झी चोवीस तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमामध्ये बोलताना आपण सरकारला प्रमाणपत्रासाठी दसऱ्यापर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे, मात्र दसऱ्याला प्रमाणपत्र मिळाली नाहीत तर मराठे थांबणार नाहीत असा इशाराही जरांगेंनी झी चोवीस तासच्या विशेष कार्यक्रमामधून दिला होता. पाहूया झी चोवीस तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमात जरांगेंनी नेमकं काय म्हटलेलं होतं.
येवल्याच्या अलीबाबाच्या मागं किंवा जी सरकारमध्ये राहून हे त्रास देतो ना मराठ्याला, शंभर टक्के त्याच्या डोक्यावरती फडणवीस साहेबाचाच हात आहे, तेव्हा तो एवढ्या एवढ्या येऊन करतोय. सरकार तुम्ही चालवताय, सरकार तुमचं आहे फडणवीस साहेब, त्याच्यामुळं तुम्ही सगळा मराठा तोडला. ओबीसी ओबीसीचं भीती दाखवून तुम्हाला तो ब्लॅकमेल करतोय आणि तो आता इतकं ओरडतोय, तुमच्या आशीर्वादाशिवाय ओरडू शकत नाही. इतके दूधखुळे फडणवीस साहेब आम्ही नाहीत.
पण आरक्षण पण तर फडणवीसांनीच दिलं ना.
बघूत ना, अंमलबजावणी होईल ना.
तुम्हाला शंका आहे अंमलबजावणीबाबत?
मला दसऱ्याच्या पर्यंत हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटप पाहिजे.
आता दसऱ्याला अवघे काही दिवस शिल्लक आहेत, दहा बारा दिवस.
मला ते बाकी काय माहीत नाही. आम्ही विश्वास ठेवलाय, त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार आम्हाला प प्रमाणपत्र देणार नाहीत. इतके दूध खुळे नाहीत की तुम्ही आम्हाला नादी लावू शकतात किंवा दिखाऊपणा करू शकतात, एवढं सोपं नाही. मला दसऱ्यापर्यंत प्रमाणपत्र हैदराबाद गॅझेटनुसार वाटप झालेले सुरू पाहिजेत,
नाहीतर काय?
नाहीतर मी महाराष्ट्रात एकाही नेत्याला फिरून देणार नाही.
पण तुम्ही ब- आता म्हटलं की दसऱ्याची तुम्ही अल्टिमेटम, दसऱ्याला तुमचाही मेळावा असणार आहे, त्यात तुम्ही दसऱ्याचा अल्टिमेटमही दिला सरकारला.
हो, त्यांनी दसऱ्यापर्यंत हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटायला सुरू करायचे, नसता दसऱ्याच्या नंतर आम्ही भूमिका घेणार आंदोलनाची. मग मात्र आंदोलन थांबणार नाही. संयम आमचा संपला, दोन वर्ष संयमानं चालतोय, संयम आमचा संपला. आणि मग तिथून पुढं तुम्हाला कळन मराठी म्हणजे काय आणि आंदोलन म्हणजे काय. आणि ती वेळ मला शंभर टक्के सांगतो मी, जी जी चोवीस तासला विखे साहेब येऊ देणार नाहीत, शंभर टक्के मराठ्यांचे मनच जिंकणार ते. आपले शिंदे साहेब सुद्धा येऊ देणार नाहीत आणि फडणवीस साहेब सुद्धा ती वेळ येऊ देणार नाहीत. मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचा शंभर टक्के ते आशीर्वाद घेणार याची आम्हाला खात्री आहे. नाही केलं सामना आपल्या संघ आहे.
तर जरांगेंच्या विधानाचा भुजबळांनी समाचार घेतलेला आहे. तसंच मुलाखतीचा तो भाग हायकोर्टामध्ये दाखवून दाद मागितली जाईल असंही भुजबळांनी सांगितलेलं आहे.
चांगली गोष्ट आहे. त्या मुला ज्या त्या मुलाखतीचा जो पार्ट आहे तो आम्ही घेऊ आणि सन्माननीय हायकोर्टाच्या समोर सुद्धा मांडू की बघा अशा रीतीने दडपशाही कर करण्यात येते, भीती घालण्यात येते की दसऱ्यापर्यंत कसे करा द्या, नाही तर कोणाला फिरू देणार नाही. दहशतीच्या वातावरणाखाली हा हे सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आहे. आम्ही कोर्टात मांडू. माझ्या डोक्यावर काँग्रेसचा हात आहे, पवार साहेबांचा हात आहे, फडणवीसचा हात आहे, uddhav thackeray चा हात आहे, हा उद्धव काय तुमच्या एकनाथराव शिंदे यांचा हात आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे जनता जनार्दनांचा हात आहे आणि येवला लासलगावच्या मतदारसंघाचा माझ्या डोक्यावर हात आहे. काय करणार सांगा. कोंढरे म्हणून जे आहेत मराठा समाजाचे नेते, त्यांची सुद्धा मला मागे एकदा चर्चा झाली आणि बाकीचे पण लोक सांगतात की याच्यामध्ये तर आमचं नुकसान झालं त्या ओबीसीमध्ये जाऊन, पण तिथे तीनशे चौऱ्याहत्तर जाते, त्याच्यामध्ये चोपन्न टक्के समाज राज्याचा, म्हणजे किती मुलं किती मुली, आणि त्याच्यामध्ये नंबर लागायचा आणि हे म्हणजे फक्त एकाच समाजापुरतंच होतं. आता मी जे मागे म्हणालो पाच सहा दिवसापूर्वी की मराठा समाजाच्या काही अशा अभ्यासू लोकांनी, ज्यांचा अभ्यास नाही, अशिक्षित आहे, त्यांना समजत नाही आरक्षण म्हणजे काय, फायदा कशात आहे, त्यांनी उत्तर देऊ नये, पण ज्यांचा अभ्यास आहे त्यांनी उत्तर द्यावं की भलं कशामध्ये आहे काय, म्हणजे त्याच्यावर मराठा समाजाचं नुकसान पण आहे आणि इतरांचं पण नुकसान आहे.